मी रंजना कान्हेरे. मी शहाद्यामध्ये जनार्थ आदिवासी विकास संस्था म्हणून संस्थेमध्ये काम करते. संस्थेचा आदिवासी मुलांच्या शिक्षणाबद्दलचा एक प्रकल्प होता. या प्रकल्पामध्ये आदिवासी मुलांना आदिवासी मुलांच्या भाषेतून, म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात भिल आणि पावरा ही या मेजॉरिटी आदिवासी जमाती आहेत, त्यांच्या भाषेतून मराठीचा परिचय करून देण्याचा आणि मग मराठीकडे वळवण्याचा असा हा प्रकल्प होता. तर त्या संदर्भामध्ये जेव्हा आम्ही काम करायला लागलो तेव्हा खूप एक महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात आली की आदिवासी भाषा, मग ती भिलोरी असेल का पावरी असेल, ती मराठीपेक्षा खूपच वेगळी आहे. म्हणजे जशी आपल्याला इंग्लिश भाषा ही परकी भाषा वाटते, मराठी मातृभाषा असलेल्या मुलांना इंग्लिश शिकताना जे प्रश्न येतात, ज्या अडचणी येतात, तशा अडचणी आदिवासी मुलांना मराठी शिकताना येतात. म्हणजे त्यांना मराठी भाषा ही समजून घ्यावी लागते. अगदी उदाहरण घेतलं जर, आई हा शब्द मराठी भाषिक मुलांना आई हे लिहिताना आई म्हणजे काय हा प्रश्न पडत नाही, पण भिलोरी किंवा पावरी भाषेमध्ये आई या शब्दाला दुसरा शब्द असल्यामुळे या मुलांना आई म्हणजे काय याचा अर्थ समजून घेणं, तो प्रत्यक्षामध्ये आपल्या भाषेमध्ये त्याला काय म्हणतात हे समजून घेऊन मग तो शब्द लिहायला शिकणं, तो शब्द वाचायला शिकणं, असा तिहेरी ताण त्या मुलांच्या एकूण शिक्षणावरती पडतो. आणि ह्यामुळे शिक्षणामध्ये सुरुवातीचं जे काही जो काही काळ आहे आदिवासी मुलांचा, त्यात या प्रकल्पामध्ये त्यांच्या भाषेतून मराठी शब्दांचा परिचय करून देणं आणि मग मराठीकडे वळवणं ही गरज त्याच्यातून खूप लक्षात आली. एरवी काय होतं की मराठी शाळेमध्ये सहा वर्षाचं मूल झालं की दाखल होतं. आता तो सुद्धा एक प्रश्न हे आहे की गावातून शाळेत येणारं मूल, हे सगळ्यांनाच खरं तर आहे की घरातून जेव्हा शाळेत पहिल्यांदा दाखल होतं तेव्हासुद्धा तो एक ताण असतो. घरातल्या वातावरणात मूल खूप खेळीमेळीने वावरत असतं, त्याचं परिचयाचं असतं सगळं. शाळेतलं वातावरण, शाळेत शिकवणारे गुरुजी असतील किंवा शिक्षिका असतील या अपरिचित असतात आणि त्यांच्याबरोबर दिवसभर घालायचं हा सुद्धा एक ताण हा प्रत्येक प्राथमिक शाळेत शिकायला दाखल होणाऱ्या मुलांच्या मनात असतोच. आणि त्याच्या जोडीला परत हे तीन ताण, भाषा समजून घेणं, त्या भाषेत लिहायला शिकणं आणि त्या भाषेत वाचायला शिकणं, हे सगळे ताण जेव्हा त्या मुलांच्यावरती पडतात आणि त्यावेळेला जेव्हा त्यांची भा त्यांच्या भाषेतून मराठीचा परिचय करून देणारी परिस्थिती तिथे नसते, त्यावेळेला ती मुलं थोडीशी भांबावून जातात. जे काही समोर आहे ते म्हणजे शिकून घ्यायचा प्रयत्न करतात, पण त्यात कुठंतरी ज्यांची मातृभाषा मराठी आहे त्या मुलांच्यापेक्षा थोडीशी मागे पडत जातात. कारण भाषेतून, त्यांच्या स्वतःच्या भाषेतून मराठीचा परिचय करून देण्याचा जो काही महत्त्वाचा भाग आहे प्राथमिक शाळेत श प्रवेश करणाऱ्या मुलांच्यासाठी, आदिवासी मुलांच्यासाठी, तो भाग इथं गायब असल्यामुळे समोर येणाऱ्या मराठी भाषिक शिक्षकाला वाटतं की मी जे बो शिकवत आहे ते पोचत आहे. आणि ही जी गॅप आहे ही गॅप बऱ्याच नंतर म्हणजे प्राथमिक शाळेचं शिक्षण संपल्यानंतर जेव्हा ते मूल इतर मुलांच्या बरोबर म्हणजे मराठी भाषिक मुलांच्या बरोबर माध्यमिक शाळेमध्ये प्रवेश करतं, तेव्हा कुठेतरी अशी परिस्थिती येते की मराठी भाषिक मुलं ही तिथलं जे काही आहे ते सहजपणे शिकत पुढे चाललेले आहेत. या मुलांना मराठी भाषेचा परिचयच तोपर्यंत चार वर्षात हळूहळू होत चाललेला असल्यामुळे त्या मुलांच्या बरोबर आपण जे समोर चाललेलं आहे ते शिकू शकत नाही व्यवस्थित. समोरच्या मराठी भाषिक बिगर आदिवासी मुलाला जे स गुरुजी सांगतात ते व्यवस्थित समजते, पण मला नाही नीट समजत आहे. हे जेव्हा त्या आदिवासी मुलाला किंवा मुलीला लक्षात येतं त्यावेळेला त्याचा खरं तर त्याचा म्हणजे त्याच्या मागचं जे काही कारण आहे, हे कारण आहे तर शिक्षणामध्ये जी गॅप आहे त्यांच्या मातृभाषेतून मराठीचा परिचय करून देण्याची, ही गॅप भरून काढल्याशिवाय ती मुलं बरोबरीने येणार नाहीत हे समजून घेणारी शिक्षण व्यवस्था नाही आहे, हे खरं तर कारण आहे. मात्र त्या मुलांना वाटतं की आम्ही दोघं एकाच वयाचे आहोत, आम्ही दोघं चौथीतून पाचवीमध्ये किंवा माध्यमिक ह्याच्यात म्हटलं तर सातवीमध्ये आलेलो आहोत, मग त्या मुलांना समजतं आणि मला का नाही समजत आहे? हे जेव्हा त्या मुलांच्या मनामध्ये विचार येतात त्यावेळेला त्यांना शिक्षण व्यवस्था, शिक्षण व्यवस्थेतून हे घ घडलेलं आपल्यावरती झालेले परिणाम आहेत हे न लक्षात येता त्यांना वाटतं की माझ्यामध्येच काहीतरी कमी आहे, माझ्याच वयाचा मुलगा जे समोर आहे ते व्यवस्थित समजून घेऊ शकतो, मी तेवढंच शिकून इथे आलेलो आहे पण मला समजत नाही, याचा अर्थ माझ्यामध्ये काहीतरी कमतरता आहे. हा न्यूनगंड कुठेतरी या मुलांच्यामध्ये या एकूण शिक्षण व्यवस्थेमुळे रुजायला लागतो आणि त्याचा परिणाम होतो की मग ती घोकंपट्टी जी आहे ती करणं किंवा मग कुठेतरी जी कॉपीची प्रक्रिया आहे, परीक्षेच्या वेळेला कॉपी करून पास होणं, ही कॉपी पुरवण्यासाठी म्हणून इतर जे काही मित्रमंडळी आहेत त्यांची मदत मिळणं, अशा सगळ्या नको त्या उपायाकडे काही मुलं तरी वळतात. आणि याचा परिणाम परत तोच होतो की खऱ्या अर्थाने जे काही पोचायला पाहिजे शिक्षण त्या मुलांच्यापर्यंत ते पोचत नाहीत. या सगळ्या ह्याच्यातून प्रयत्न अगदी बारावी पास झालं तरीसुद्धा तो न्यूनगंड मात्र गेलेला नसतो मनातला. आणि त्यामुळे जी तरुण पिढी आहे आदिवासी मुलांची, ही पिढी या न्यूनगंडातून थोडीशी निराशेकडे झुकते. आपल्याला भविष्य नाही हा कुठंतरी एक विचार त्यांच्यात येतो आणि त्या विचाराचा परिणाम एकूण त्यांच्या जीवनावरती व्हायला लागतो. आत्ताची राजकीय व्यवस्था पण अशी आहे की या सगळ्याच्या मुळाशी जाऊन आदिवासी मुलांचं शिक्षण चांगल्या तऱ्हेने कसं होईल, ती शिक्षण व्यवस्था कशी सुधारेल, यासाठी आत्ताची जी काही राजकीय व्यवस्था आहे ती लक्ष देत नाही एकीकडे, पण दुसरीकडे असं आहे की ही जी तरुण मुलं आहेत ही त्यांच्या दृष्टीने उद्याची मतदार मुलं आहेत आणि त्या मतदार मुलांचं मत आपल्याकडे वळवण्यासाठी त्या मुलांना काही गोष्टींचा लालूच दाखवणं, प्रलोभन दाखवणं, काही गोष्टींना त्यांना बळी पडायला लावणं, अशा तऱ्हेचे प्रयत्न कुठेतरी आम्हाला शहाद्यामध्ये दिसत आहेत. आत्ताच जे काही नऊ आणि दहा ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन साजरा झाला, त्यामध्ये आम्हाला दहा तारखेला शहाद्यामध्ये एक मिरवणूक निघाली होती, आदिवासी मुलांची होती. मुली त्यात फारशा नाही दिसल्या, पण मुलींच्यामध्ये सुद्धा हा परिणाम त्याच तऱ्हेने होतो. फक्त असं आहे की मुलींच्याकडून पालकांची म्हणा, शिक्षकांची म्हणा किंवा समाजाची म्हणा अपेक्षा ही तिने काहीतरी पुढे करून दाखवावं अशी नसते. ती वयात आली की तिचं लग्न करून द्यायचं आणि तिला संसाराला लावायचं, ही पालकांची जबाबदारी असं असतं.
अर्थार्जनाची आणि संसार चालवण्याची पुढची जबाबदारी ही मुलांकडे आहे असा समाजाचा समज असल्यामुळे लक्ष पण मुलांकडे दिलं जातं, मुलींच्या शिक्षणाकडे नाही. पण हा प्रश्न मुलांच्या बाबतीत जेवढा आहे तेवढाच मुलींच्याही शिक्षणाच्या बाबतीत आहे. उलट शिक्षणाच्या बाबतीमध्ये मुलींना अर्ध्यातच शिक्षण खुंटल्यामुळे, म्हणजे त्या कदाचित बारावीपर्यंत पोचतात, बऱ्याचशा मुली बारावीच्या आधी पण गळून जातात आणि त्यामुळे पुढचं जे काही आहे व्यवसाय म्हणा किंवा विकासाची संधी म्हणा, ही मुलींच्या पुढे म्हणजे बऱ्यापैकी मुलांच्या तुलनेतसुद्धा बऱ्यापैकी कमतरता त्याच्यामध्येही आहे. पण मुलांच्या आणि मुलींच्या दोन्हीच्याही दृष्टीने जर बघायचं तर शिक्षण व्यवस्था त्यांना शिक्षणामध्ये प्राथमिक जे काय किंवा पूर्व प्रा पूर्वप्राथमिक शिक्षण जे काही आहे हे त्यांची भाषा त्या भाषेमधून हसत खेळत शिक्षण आणि मराठीचा परिचय, की ज्यांना मराठी ही परकी नाही आहे, ती थोडीशी तिचा तिची ओळख आहे आणि माझ्या आवाक्यातली आहे, हे त्या शिक्षणातून पोचवणं आणि तो आत्मविश्वास त्यांनी कमावणं पहिलीत जाईपर्यंत, आणि पहिलीपासून पुढचं जे शिक्षण आहे ते बरोबरीने मा मराठी मातृभाषिक मुलांच्याही बरोबरीने होणं, यासाठी कुठेतरी प्रयत्न जे व्हायला पाहिजे ते होत नाही आहे. आणि त्याचा परिणाम मी जे सांगते की आत्ता जे मी उदाहरण आत्ता घेत होते जे की दहा ऑगस्टला जी आदिवासी दिनानिमित्त जी काही मिरवणूक निघाली आदिवासी मुलांची, आम्ही त्यावेळेला बाजारामध्ये काही निमित्ताने गेलो होतो आणि त्यावेळेला हे मोठे जथ्थे मुलांचे येताना दिसत होते. मिरवणूक संपली होती की संपण्यात आलेली होती. मुलं ही म्हणजे पंचवीस वर्षाच्या खालचीच मुलं सगळी होती, अठरा ते पंचवीस वयाची मुलं ही होती. आणि त्या मुलांच्या जथ्यामध्ये जो काही जोश दिसत होता तो खूप चांगल्या तऱ्हेने होता. पण त्याचं एक आम्हाला जे काही त्यांच्याशी बोलल्यानंतर जाणवलं त्यातून बऱ्यापैकी वाईट वाटलं की अशा मुलांच्या भविष्यासाठी म्हणून का प्रयत्न केले जात नाही आहेत. कारण कसं झालं की त्यावेळेला जेव्हा मुलं जात होती, आम्ही एका मुलाला प्रश्न विचारला की जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कुठं केलेली आहे? त्यांनी सांगितलं नाही, जेवणाची व्यवस्था काही नाही आहे, तशी काय गरज पण नाही वाटत होती असं दिसलं त्याच्या बोलण्यावरून. मग जेव्हा त्यांची परिस्थिती थोडीशी दिसली की काही जणं प्यालेली पण होती आणि त्यामुळे आमच्या मित्राचा एक मित्र बारचा मालक आहे, त्याला त्यांनी फोन लावला की का रे तुझं दुकान बंद आहे का आज? आणि त्या मित्राने जे सांगितलं की त्यांनी सांगितलं की मला एक लाख बाटल्यांची ऑर्डर आलेली होती. त्यातले मी फक्त सत्तर हजार देऊ लोक देऊ शकलो, मला बाहेरून पण तीस हजार मागवावे लागले तेव्हा मी ऑर्डर पुरी करू शकलो. याचा एक म्हणजे उघड अर्थ असा होता की जी मुलं आली होती त्यांना दारूचं प्रबोधन प्र प्रलोभन दिलेलं होतं. तर दारूच्या नादी तरुण पिढीला लावणं हे आपण चुकीचं करतो हे का नाही वाटत आहे? जे कोणी राजकीय नेते असतील, ज्यांनी कोणी ते पुरवठा केलेला असेल त्यांच्यापुढे सुद्धा हा प्रश्न मला ठेवावासा वाटतो की तुम्ही तरुण पिढीला चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न का नाही करत आहात? हे अशा तऱ्हेने तुमच्या मताची पेढी मोठी व्हावी ला हे करावी ह्या ह्याचाच फक्त प्रयत्न जर करत असाल तर पुढच्या पिढीचं भविष्य तुम्ही उद्ध्वस्त करताय. आणि ही एक कुठेतरी मला त्यांना हे द्यावीशी वाटते, इशारा द्यावा असं वाटतं की हे चुकीचं आहे. अशा तऱ्हेने आपल्या समाजाची पिढी ही उद्ध्वस्त करणं हे पुढच्या दृष्टीने, पुढच्या समाजाच्या समाजाच्याही भविष्याच्या दृष्टीने खूप घातक अशी पावलं उचलली गेली होती. त्याच्याबद्दलचा विचार करावा सगळ्यांनी आणि तरुण पिढीला शिक्षण हे चांगल्या तऱ्हेने कसं मिळेल, विकासाची त्यांच्या विकासाची संधी त्यांना कशा तऱ्हेने चांगल्या तऱ्हेने मिळेल, त्यांच्या विकासासोबतच समाजाचा विकासही कसा होईल हा विचार जर केला तरच आदिवासी समाजाचं पुढचं भविष्य हे उज्ज्वल असेल. आणि त्या उज्ज्वल भविष्यासाठी म्हणून कुठल्याही पक्षाचे लोक असोत त्यांनी विचार करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.